नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 3.0 मध्ये पुष्पा आला होता THE RULE 2, तसा आता देवेंद्र फडणवीस 3.0 आलेला आहे. आणि मध्ये जी घटना एक साधारण महिनाभरापूर्वी घडली बीडमध्ये, माजी सरपंच संजय देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. त्यावरती त्यांनी एक कडक स्टँड पहिल्यापासून घेत आलेले आहेत की त्यांनी सांगितलेलं आहे की कोणीही असू दे त्याला पाठीशी घालणार नाही आणि फासावर लटकवल्याशिवाय मी गप बसणार नाही. असे एवढे कडक निर्णय घेण्याचं याचं कारण या ठिकाणी मी असं म्हणतो, कारण जो वाल्मिक कराड जो अटक आहे म्हणजे तुरुंगामध्ये आहे, असं म्हणतात की त्यांचे धनंजय मुंडेंशी संबंध आहेत. धनंजय मुंडे कुठले आहेत? हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, घड्याळ चिन्हाचे, अजितदादा पवार यांच्या गटातले आहेत, म्हणजे हे महायुतीमधलेच आहेत. आणि ह्यांनी जर ठरवलं असतं देवेंद्र फडणवीसांनी की धसना सांगून की हे प्रकरण मिटवायचं, कारण सध्या धसनीच हे प्रकरण उठवून ठेवलेलं आहे आणि तेच भाजपचे आहेत, महत्वाचं कारण नाही तर धसना काही त्यांनी गप बसवलेलं नाही आहे, त्यांनी हे प्रकरण उठवून धरलेलं आहे. याचं कारणच असं आहे की बीडमध्ये हा जो काही म्हणजे गुंडागर्दी जी चालू आहे ते कंट्रोल करायचं ध्येयच हे फडणवीसांनी घेतलं असावं आणि ते पूर्ण करून राहतील असं माझी खात्री आहे. याचं कारण त्यांची कुंडली. बघूया कुंडलीत सध्याचे ग्रहमान आणि त्यांचे ग्रहमान काय सांगतात आणि त्यांना ह्याच्यामध्ये यश मिळेल का. पूर्वी 2 महिन्यापूर्वी मी व्हिडिओ केला होता की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सांगितलं होतं. बऱ्याच जणांनी म्हटले होते की मुख्यमंत्री होणार नाही, त्यांना केतूची महादशा आहे, परंतु व्हिडिओ केला होता. फक्त महादशा बघून आपल्याला चालत नाही, या ठिकाणी त्यांचं ग्रहमान सुद्धा बघायचं असतं आणि ग्रहमानानुसार म्हणजे सध्या गोचर प्रमाणे ग्रह कसे आहेत याचा सुद्धा अभ्यास बघायचा असतो. नुसतं केतू महादशा चालू आहे म्हणून या निर्णयावरती एक एवढ्या मोठ्या निर्णयावरती पोहोचायचं नसतं, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावरती अवलंबून असतात. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. 22/7/1970 साली त्यांचा जन्म झालाय आणि कुंभ रास आहे. कुंभ राशीचे आपल्याला माहिती आहे की विचार करून निर्णय घेणारे व्यक्ती असतात आणि सध्या कुंभ राशीला साडेसाती सुद्धा चालू आहे, परंतु कुंभ राशीची साडेसाती ही कुंभ राशीला साडेसाती फायद्याची जाते, कारण कुंभ रास ही शनीचीच रास आहे आणि आपल्याला माहिती आहे त्यांचा शांत स्वभाव आहे. शांत म्हणजे कुठल्याही अंगावरती चिखलफेक झाली तरी सुद्धा हसून त्यांचं ते त्याच्यावरती उत्तर देतात. आणि मध्ये तर ते म्हणाले होते की मी जणू काही म्हणजे विष पिऊन विष पिऊन इतकी सवय झालेली आहे की जो जास्तीत जास्त विष पितो तोच जगामध्ये यश होतो. म्हणजे त्यानंतर या ठिकाणी आपण बघायला गेलो तर राहू सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र आणि राहू युती आहे आणि सध्या त्याच्यावरूनच शनी आहे. मुख्यमंत्री सुद्धा होण्याचं कारण हे असं एक महत्वाचं आहे की राहू हा सर्व पद्धतीनं सगळी सुख, भौतिक सुख देऊ शकतो आणि जे टार्गेट होतं ते पूर्ण करून देतो. असा हा राहू वरून शनी चाललेला आहे. म्हणजे ते जे निर्णय घेणार आहेत हे सुद्धा चांगले कठोर निर्णय घेऊ शकतील आणि त्याच्याबरोबर ते यशस्वी सुद्धा होऊ शकतील, कारण साडेसातीमध्ये शनी कठोर निर्णय घ्यायला लावतो. त्याबरोबर इथं आपण जर बघायला गेलं रवी, बुध, मंगळ, बुध आणि मंगळची सुद्धा एकत्र म्हणजे या ठिकाणी युती कुंडलीमध्ये आहे आणि मंगळ बुध एकत्र असल्यावरती कायमस्वरूपी माणूस कल्पक असतो, धाडस पण असतं आणि हुशारी सुद्धा असते. जे ठरवतो ते तो पूर्ण करू शकतो. या साधारण कुंडलीवरून आपल्याला एक लक्षात येतं की बीडमध्ये जो काही सध्या दादागिरी चालू आहे, आपण जे म्हणतो राख हेच तिथं सोनं मानलं जातं, तर त्याच्यामध्ये जी काही गुंडागर्दी झालेली आहे त्याच्यामध्ये ती गुंडागर्दी संपूर्ण नायनाट करण्यासाठी नक्कीच देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करणार आहेत आणि करतील आणि त्याच्यामध्ये त्यांना यश नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्कीच विचारू शकता. नंबर या ठिकाणी दिलेला आहे. नमस्कार.